माविम सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त या अ, खाद्य अ, स्टॉलचा जो विक्री आणि प्रदर्शनाचा सम समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे माविमतर्फे, तर ते खेरडे साहेबांच्या नेतृत्वाखाली म्हणजे माविमच्या टीमने खूप छान नियोजन केलेलं आहे आणि अनेक अ, बचत गट अ, आपल्या लोकली मेड जे मसाले आहेत, खाद्यपदार्थ आहेत, पापड आहेत, त्यासोबत दागिने, अ, कपडे अशा अनेक वैविध्यपूर्ण वस्तूंचा स्टॉल या ठिकाणी लागलेला आहे आणि या अत्यंत दर्जेदार क्वालिटी प्रोडक्ट्स या ठिकाणी आहेत. मी आवाहन करतो नांदेडकरांना की आपण जास्तीत जास्त या ठिकाणी उस- उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आणि खरेदी करावी. त्याचसोबत अ, अशा अनेक स्टॉल्स आहेत जिथं आपण गव्हर्नमेंटच्या स्कीमचा लाभ देऊ शकतो, तर ते पण यादी माविमनी केलेली आहे आणि जे अ, जे प्रकरण पात्र होतील C M A G P, P M A G P आणि पी एम एफ एम या स्कीममध्ये, तर त्यांना सबसिडीचा लाभ अ, देता येऊ शकेल. तर त्यां अ, त्याची तयारी पण माविमतर्फे केली आहे आणि अशा अनेक प्रपोजल त्या ठिकाणी आम्ही अ, महिलांना मार्गदर्शन करणं आणि त्या संदर्भात त्यांची पोटेन्शियल प्रकरणं यांची अ, एक यादी करून बँकेकडे फॉलोअप करणं, या सगळ्या गोष्टींची अ, माविमने तयारी केली.
अनेक महिलांचे प्रस्ताव बँकेमध्ये अजून रखडलेले आहेत. यासाठी बँक
हो, ते अशा अनेकही प्रपोजल रखडलेले. कधी कधी याचं कारण सिबिलचे दिले जातात, कधी कधी असं सांगितलं जातं की फिजिबल नाहीये किंवा एकाच गावातले एकाच एकसारखे प्रपोजल, उदाहरणार्थ एकाच गावातून अनेक पिठाच्या गिरण्या, तर मग ते चालेल कसे अशी शंका ते काढतात. अं, मग काही ठिकाणी जेन्युअन पण कारण असतं, परंतु कधी कधी विनाकारण रिजेक्ट करणं, पेंडिंग ठेवणं असे पण प्रकार आपल्याकडे आढळलेले आहेत. तर त्यासाठी आम्ही मीटिंग घेतली होती एक दहा पंधरा दिवसापूर्वी आणि अ, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये पण आम्ही अ, निश्चितपणे चांगलं काम करू. आता या वर्षाला तसे अम, आर्थिक वर्षाला दोन दिवस शिल्लक आहे, परंतु पुढच्या आर्थिक वर्षामध्ये नांदेड टॉपमध्ये असेल अ, अशी मला खात्री वाटते. Thank you.